वर्षावास या कालावधीमध्ये तथागतांचे उपदेश आपण ऐकत आहोत क्रमशः, ज्यामध्ये उपोसथ या संबंधी आपण जाणत आहोत. आर्य श्रावकांनी दिलेले आर्य अष्टशील उपोसथ. एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, बुद्ध धम्म आणि संघाच्या प्रती श्रद्धा असल्याशिवाय कोणीही व्यक्ती धम्माचे अनुसरण करू शकत नाही. श्रद्धा बल आहे असं बुद्ध सांगतात, श्रद्धा बीज आहे असंही बुद्ध सांगतात. श्रद्धा मनुष्याकरिता इंद्रिय आहे असंही बुद्ध सांगतात आणि श्रद्धा हे मनुष्याकरिता सर्वश्रेष्ठ धन आहे असं बुद्ध सांगतात. एके ठिकाणी एका यक्षाला त्याच्या प्रश्नाचे उत्तर देत असताना भगवंतांनी असं म्हटलेलं आहे, सद्धाय तरती ओघम सद्दीत वित्तं पुरिसस्स सेट्ठं. श्रद्धा ही मनुष्याला सर्व प्रकारच्या ओघातून, ओघ म्हणजे दुःख किंवा दुःखरूपी असलेले जे काही संसर्ग ज्याला पूर असं म्हटलेलं आहे, त्यातून मुक्त करू शकते. आणि श्रद्धा हे सर्वात श्रेष्ठ असं धन आहे मनुष्याकरिता. ही श्रद्धा मनुष्याला स्वतःबद्दल विश्वास करण्यास प्रेरित ठरते. आणि मग जोपर्यंत मनुष्य हा स्वतःवर विश्वास करणार नाही, बुद्ध धम्म आणि संघावर विश्वास मनुष्याचा असेल तर मग मात्र भगवंतांनी उपदेशलेला मार्ग मनुष्याला अनुसरण करणे सोपे जाईल. आर्य अष्टशील उपोसथासंबंधी आपण जाणत आहोत, ज्यामध्ये आपण आर्य अष्टशील उपोसथ धारण करण्याचे उद्दिष्ट लक्षात घेतले. विशाखेला भगवंतांनी आर्य अष्टशील उपोसथ धारण करण्याने जो लाभ होतो, जो आनंद मिळतो त्यासंबंधी सांगितले. या आर्य अष्टशीलामध्ये बुद्धानुस्मृती, धम्मानुस्मृती, संघानुस्मृती, शिलानुस्मृती, अर्हतांची अनुस्मृती, देवतागतीला प्राप्त झालेल्यांची अनुस्मृती, ह्या ज्या अनुस्मृतीच्या भावना आहेत त्या भावना परिपूर्ण करून कोणीही मनुष्य, पुरुष किंवा स्त्री, मलिन असलेल्या मनाला, मळालेल्या मनाला स्वच्छ करू शकतात. मलिन असलेले मन त्यामुळे स्वच्छ होऊ शकते.
ज्यामध्ये बुद्ध गुणांची अनुस्मृती आपण पाहिली, धम्मगुणांची अनुस्मृती आपण पाहिली, संघ गुणांची अनुस्मृती आपण पाहिली. 24 तासाकरिता हे उपोसथ तुम्हा गृहस्थ आणि गृहिणींना धारण केले पाहिजे. प्रत्येक अष्टमी, अमावस्या आणि प्रत्येक पौर्णिमेला हे जे अष्टशील आहेत त्यासंबंधी आपण यामध्ये क्रमशः जाणून घेत आहोत आणि ज्यामध्ये आपण पहिल्या शिलासंबंधी जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे शील अनुस्मृती भावनेच्या रूपात अनुसरण करत असताना अष्टशील उपोसथ धारण केल्यानंतर 24 तास पर्यंत, पूर्ण दिवस आणि पूर्ण रात्रपर्यंत शिलासंबंधी भावना केली पाहिजे. अर्हतांनी दिलेले हे शील, अर्हतांचा असलेला हा मार्ग, अर्हतांनी अनुसरण केलेला हा मार्ग मी आज अनुसरण करण्याचा निश्चय केला आहे. आजचा पूर्ण दिवस आणि आजची पूर्ण रात्र मी ह्या मार्गाचे अनुसरण करेन. प्राण्यांची हिंसा न करण्याबद्दल, प्राण्यांना वाईट वाटणारे दुःख होईल अशा प्रकारचे कोणतेही कृत्य न करण्याबद्दल, प्राण्यांच्या शरीरातून रक्त न काढण्याबद्दल, इतरांना तसे करण्याची प्रेरणा न देण्याबद्दल मी सदैव आणि सदैव सचेत राहील. अशा प्रकारे 24 तास प्रत्येक क्षणाला आर्य श्रावकांनी दिलेले आर्य अष्टशील उपोसथ ग्रहण केल्यानंतर जे कोणी गृहस्थ गृहिणी, जे कोणी उपासक उपासिका ही भावना करतात, तर शील अनुस्मृतीच्या भावनेमध्ये ते पुढे पुढे एक एक पाऊल चालत राहू शकतात. पूर्वी आपण ऐकलेले आहेच की दैनंदिन जीवनामध्ये जे पंचशील तुम्ही पालन करीत असता, ग्रहण करीत असता, त्यामध्ये तिसऱ्या शिलात बदल होतो आणि अधिकचे 3 शील अष्टशिलामध्ये आपण त्याचा अर्थही जाणून घेतला. दुसऱ्या शिलाची भावना करत असताना आर्य श्रावकांनी दिलेले आर्य अष्टशील उपोसथ ग्रहण केल्यानंतर तुम्ही भावना केली पाहिजे. अर्हतांच्या द्वारे अनुसरण केलेले हे शील, अर्हतांच्या द्वारे अनुसरण केलेला हा मार्ग आहे. अर्हतांनी ज्याप्रमाणे जीवनभर चोरी करणे टाळले, चोरी केली नाही, अर्हतांनी जीवनभर कुणी न दिलेली वस्तू घेतली नाही, अर्हतांनी कुणी न दिलेली वस्तू घेण्याची शिकवण सुद्धा दिली नाही, अर्हतांच्या या मार्गाचे मी आज अधिष्ठान करून अनुसरण करण्याचा निश्चय करतो आहे. तेव्हा मी सुद्धा आजचा पूर्ण दिवस आणि आजची पूर्ण रात्र चोरी करणार नाही, अर्थात न दिलेली वस्तू घेणार नाही. न दिलेली वस्तू घेण्याची प्रेरणा सुद्धा कुणाला देणार नाही. एक आपण लक्षात ठेवले पाहिजे की एखाद्या मनुष्याचे, पुरुष असो अथवा स्त्री, एखाद्या मनुष्याचे शील जेव्हा खंडन होते तेव्हा त्याच्या कर्माचा दुसऱ्यांना त्रास होतो, दुसऱ्यांना त्यामुळे दुसऱ्यांचा घात होतो. जसे प्राणीहिंसा करण्याने दुसऱ्यांचा घात होतो, चोरी करण्याने सुद्धा दुसऱ्यांचा घात होतो. आणि म्हणून अशा प्रकारचे कोणतेही कर्म मी करणार नाही ज्यामुळे माझा घात होईल किंवा इतरांचा घात होईल. शील पतन होण्याने केवळ दुसऱ्यांचाच घात होत नाही, तर ज्या मनुष्याचे शील पतन होते तेव्हा त्या मनुष्याचा सुद्धा घात होत असतो. त्या मनुष्याचा घात कसा होतो, तर त्या मनुष्याला देखील त्याचा पश्चाताप करावा लागतो, त्याची शिक्षा भोगावी लागते. कधी कधी नैसर्गिकरित्या तर कधी इतरांच्याकडून राजा त्याला दंड देतो. मनुष्य समूहामध्ये तो मनुष्य अपमानित होतो, तिरस्कृत केला जातो. मनुष्य समूहामध्ये तो मनुष्य अपमानित झाल्यामुळे, तिरस्कृत झाल्यामुळे तो पुन्हा पुन्हा पश्चाताप करतो आणि या सर्व बाबींच्यामुळे तो अशांत होतो. म्हणजेच शीलपतन होण्याने स्वतःचा घात होतो आणि इतरांचाही घात होतो. एका प्राण्याची हत्या करण्याने त्या प्राण्याचा घात होतो. कोण्या एखाद्या व्यक्तीची वस्तू चोरी करण्याने, न दिलेली वस्तू घेण्याने त्या व्यक्तीचा घात होतो, त्याला वाईट वाटणारे दुःख त्यातून होते. अशा प्रकारची अनुस्मृती भावना करत करत 24 तासातला प्रत्येक क्षण आर्य श्रावकांनी दिलेले आर्य अष्टशील उपोसथ परिपूर्ण करत असताना तुम्हाला भावना केली पाहिजे. तिसरे जे शील आहे आर्य अष्टशील उपोसथामध्ये ते म्हणजे अब्रह्मचर्या धारण करण्याचा निश्चय. पूर्वी आपण ऐकले होते ब्रह्मचर्या असे दोन शब्द आहेत. ब्रह्म म्हणजे श्रेष्ठ, उच्चतम, महानतम, आणि चर्या म्हणजे जीवन प्रणाली, जीवन पद्धती, जीवन मार्ग. आर्य श्रावकांनी दिलेले आर्य अष्टशील उपोसथ ग्रहण केल्यानंतर तुम्हाला 24 तासपर्यंत भावना केली पाहिजे, अनुस्मृती केली पाहिजे. ज्याप्रमाणे अर्हतांनी आजीवन ब्रह्मचर्यवास केला, अर्हतांनी आजीवन ब्रह्मचर्य धारण केले आणि म्हणून अर्हतांच्या द्वारे उपदिष्ट असलेला, उपदेशलेला हा मार्ग मी अनुसरण करत असताना मी सुद्धा आजचा पूर्ण दिवस आणि आजची पूर्ण रात्र अब्रह्मचर्य धारण करेल. ब्रह्म आणि चर्या या दोन शब्दांचा अर्थ काही संप्रदायांनी, काही लोकांनी हा फार छोटा बनविला. पूर्वी आपण त्याबद्दल ऐकले. एखाद्या पुरुषाने स्त्रीगमन केले नाही तर ती त्या पुरुषाची ब्रह्मचर्या असे मानले जाते. एखाद्या स्त्रीने पुरुषगमन केले नाही तर ती त्या पुरुषाची ब्रह्मचर्या असे मानले जाते. हा अर्थ पुरेसा नसून तो अत्यंत छोटा अर्थ आहे. त्यापुढे ब्रह्मचर्याचा अर्थ असा होतो, ब्रह्म म्हणजे श्रेष्ठ आणि चर्या म्हणजे जीवन प्रणाली, जीवन पद्धती. मग श्रेष्ठ जीवन पद्धती किंवा ब्रह्मचर्या म्हणजे काय? तर शरीराने दुष्कर्म न करणे, मनाने दूषित विचारांचे चिंतन न करणे आणि वचनाने दूषित वचन न बोलणे. मग हा अर्थ जर जाणला तर आपणाला लक्षात घेता येईल की एखाद्या पुरुषाने स्त्रीगमन केले नाही आणि त्याने जर प्राण्यांची हत्या केली, शरीराने दुष्कर्म केले तर ती त्या पुरुषाची ब्रह्मचर्या केवळ स्त्रीगमन केली नाही म्हणून त्याची ती ब्रह्मचर्या ठरत नाही. एखाद्या पुरुषाने स्त्रीगमन केले नाही परंतु त्याने जर मद्यपान केले, मनाला बेधुंद करणाऱ्या वस्तूंचे, विषयांचे जर त्याने सेवन केले तर मात्र ती त्याची श्रेष्ठ जीवन पद्धती, उच्चतम जीवन पद्धती ठरत नाही. त्याप्रमाणेच एखाद्या स्त्रीने पुरुषगमन केले नाही परंतु तिच्या वाणीमध्ये दोष असेल, तिने जर कोणाची निंदा केली, असत्य वचन बोलले, कोणाची चुगली केली तर त्या स्त्रीची पुरुषगमन न केल्यामुळे केवळ ती ब्रह्मचर्य ठरत नाही. यातून आपल्याला असे स्पष्ट दिसून येईल की शरीराचे, वाणीचे आणि मनाचे कोणतेही दोष नसणे म्हणजे ब्रह्मचर्य, म्हणजे श्रेष्ठ जीवन पद्धती, म्हणजे उच्चतम जीवन प्रणाली, जीवन मार्ग होय. अर्हतांनी जीवनभर या मार्गाचे अनुसरण केले. अर्हतांनी जीवनभर ब्रह्मचर्य पालन केली. अर्हतांनी जीवनभर शारीरिक, वाचिक आणि मनातील विचारांच्या रूपात कोणताही दोष त्यांच्या चर्येमध्ये उत्पन्न होऊ दिला नाही. अर्हतांच्या द्वारे उपदेशिलेला हा मार्ग अनुसरण करत असताना मी सुद्धा आजचा दिवस आणि आजची रात्र, आजचा पूर्ण दिवस आणि आजची पूर्ण रात्र अशाच प्रकारे शारीरिक, वाचिक आणि मानसिक मनातील विचारांच्या रूपात कोणताही दोष उत्पन्न होईल असे कर्म करणार नाही किंवा इतरांना तसे कर्म करण्याची प्रेरणा देणार नाही, कारण अर्हतांनी अशा प्रकारचे दुष्कर्म करण्याची प्रेरणा कुणालाही दिलेली नाही.
जेव्हा मी अर्हतांचाच मार्ग अनुसरण करत आहे तेव्हा मी सुद्धा स्वतः हे कर्म करणार नाही आणि इतरांना तसे करण्याची प्रेरणा देणार नाही. अष्टशील उपोसथ धारण केल्यानंतर 24 तासातल्या प्रत्येक क्षणाला आणि क्षणोक्षणी या प्रकारची अनुस्मृती, या प्रकारची भावना तुम्ही ग्रहण केली पाहिजे आणि त्याप्रमाणे आपले आचरण विकसित केले पाहिजे. त्यानंतर जे चौथे शील आहे ते म्हणजे वाणीचे दोष न होऊ देण्याचा निश्चय. मृषावाद, मृषावाद म्हणजे वाणीमध्ये असलेली मलिनता, वचनाची मलिनता. वाणीचे दोष, वाणीची मलिनता कोणती आहे तर असत्य बोलणे वाणीचा मळ आहे, निंदा नालस्ती करणे वाणीचा मळ आहे, चहाडी चुगली करणे वाणीचा मळ आहे, टिंगलखोरी करणे वाणीचा मळ आहे, त्याचबरोबर शिवीगाळीच्या भाषेत बोलणे वाणीचा मळ आहे, दुसऱ्यांना वाईट वाटणारे वचन बोलणे वाणीचा मळ आहे, वाणीचा दोष आहे. कारण नसताना अर्थ नसलेल्या अर्थहीन गोष्टी बोलणे वाणीची मलिनता आहे, वाणीचा दोष आहे. आणि जो कोणी मनुष्य एकट्यात एकांतात अर्थहीन असलेल्या गोष्टी बडबड करतो तर तो वाणीचा दोष आहे, वाणीची वचनाची ती मलिनता. अर्हतांनी जीवनभर कधीच असत्य वचन बोलले नाही, अर्हतांनी जीवनभर कधीच कोणाची निंदा नालस्ती केली नाही, अर्हतांनी जीवनभर कधीच कोणाची चुगलखोरी किंवा टिंगलटवाळी केली नाही, अर्हतांनी जीवनभर कधीही कुणाला वाईट वाटणारे दुःख होईल अशा प्रकारच्या वचनामध्ये भाष्य केले नाही. अर्हतांनी कधीही अर्थ नसलेल्या गोष्टी व्यर्थची बडबड केली नाही. अर्हतांच्या द्वारे उपदिष्ट असलेल्या या आर्य अष्टशील उपोसथाचे आज मी अनुसरण करतो आहे, तेव्हा मी सुद्धा आजचा पूर्ण दिवस आणि आजची पूर्ण रात्र माझ्या वाणीमध्ये वचनामध्ये कोणताही दोष होईल अशा प्रकारचे वचन बोलणार नाही किंवा कृत्य करणार नाही, ज्यामुळे माझा घातपात होईल, मला शिक्षा भोगावी लागेल, ज्यामुळे इतरांना वाईट वाटणारे दुःख होईल अशा प्रकारचा वाणीचा दोष अर्हतांच्या मध्ये तर स्वयं नव्हता. अर्हतांनी अशा प्रकारची प्रेरणा सुद्धा कोणाला दिलेली नव्हती आणि अर्हतांच्या द्वारे उपदिष्ट असलेल्या या मार्गाचे अनुसरण करत असताना मी सुद्धा स्वयं अशा प्रकारचा वाणीचा कोणताही दोष माझ्या चर्येमध्ये जीवनामध्ये उत्पन्न होऊ देणार नाही आणि इतरांना सुद्धा तशा प्रकारची प्रेरणा देणार नाही.
ही शील अनुस्मृतीची भावना आर्य श्रावकांनी दिलेले आर्य अष्टशील उपोसथ परिपूर्ण करत असताना तुम्हाला प्रत्येक क्षणाला मनामध्ये धारण केली पाहिजे. त्याच पुढे मनाला बेधुंद करणारे कोणतेही पदार्थ किंवा कोणतेही वचन, कोणतेही विचार अथवा संस्कार अर्हतांनी जीवनभर ग्रहण केले नाही. अर्हतांनी कधीही अशा प्रकारच्या वस्तूंचा किंवा विचारांचा स्वीकार केला नाही ज्या वस्तूंच्या सेवन करण्याने, ज्या विचारांचे सेवन करण्याने मन बेधुंद होईल. मन बेधुंद होणारे मनुष्य हा बेहोश होतो आणि बेहोश असल्याने मनुष्य हा दूषित कर्म करतो. कधी शरीराने दुष्कर्म करतो तर त्याच्या वाणीत कधी दोष उत्पन्न होतो. मन बेधुंद असण्याचे हे परिणाम. अर्हतांनी मात्र जीवनभर स्वयं हे केले नाही आणि इतरांना कधीही असे करण्याची प्रेरणा सुद्धा दिली नाही. अर्हतांनी कुणालाही मद्य आदी मनाला बेधुंद करणाऱ्या वस्तूंचे अथवा विचारांचे, संस्कारांचे सेवन करण्याची प्रेरणा दिलेली नाही. अर्हतांच्या द्वारे उपदिष्ट असलेल्या उपदेशिलेल्या या मार्गाचे अष्टशील उपोसथाच्या स्वरूपात मी आज अनुसरण करतो आहे. त्यामुळे आजचा पूर्ण दिवस आणि आजची पूर्ण रात्र मी सुद्धा मनाला बेधुंद करणाऱ्या असा कोणत्याही मद्य आदी वस्तूंचे अथवा विचारांचे सेवन करणार नाही आणि अशा प्रकारे इतरांना कुणालाही तशी प्रेरणा देणार नाही. हे जेव्हा अधिष्ठान तुम्ही गृहस्थ आणि गृहिणी आर्य श्रावकांनी दिलेले आर्य अष्टशील उपोसथ परिपूर्ण करत असताना करीत असता तेव्हा क्षणाक्षणाला तुमच्या डोक्यामध्ये, तुमच्या चित्तामध्ये हे चिंतन असले पाहिजे. आणि आपल्याला ठाऊक आहे की मद्य आदी मनाला बेधुंद करणाऱ्या वस्तूंचे अथवा तशा प्रकारच्या विचारांचे सेवन करण्याने मनुष्य हा बेधुंद होतो, बेहोश होतो आणि बेहोश असलेला मनुष्य स्वतःसाठी दुःख उत्पन्न करतो आणि इतरांच्यासाठी देखील तो संकटे निर्माण करतो. हे सर्व व्यावहारिक अनुभवातल्या असणाऱ्या गोष्टी तुम्हाला आपले स्वतःचे भूतकाळातील चिंतन केले तर या सर्व बाबींचे स्मरण व्हावे आणि स्मरण करण्याने आपणाला अशी जाण व्हावी की पूर्वीच्या काळी या कारणाने मला असे दुःख भोगावे लागले, पूर्वीच्या काळी या कारणाने माझ्यामुळे इतरांना अशा प्रकारचे दुःख भोगावे लागले आणि म्हणून मी स्वतः दुःखात पडणार नाही आणि इतरांना दुःख होईल अशा प्रकारचे कोणतेही कर्म करणार नाही असं अधिष्ठान करून आर्य श्रावकांनी दिलेले आर्य अष्टशील उपोसथ परिपूर्ण करत असताना पूर्ण वेळ 24 तास, पूर्ण दिवस आणि पूर्ण रात्रपर्यंत अशा प्रकारचे चिंतन करून तो दिवस आणि ती रात्र तुम्ही घालवाल तर ते शील परिपूर्ण होण्यासाठी तुम्हाला अत्यंत सुलभ ठरेल. त्यानंतर अरहतांनी जीवितपर्यंत कधीही अवेळी भोजन केले नाही. अवेळ कशाला म्हणावे हे आपण पूर्वी सुद्धा पाहिले. सूर्योदयानंतर सूर्यकिरणे प्रखर तेजस्वी होईपर्यंतची वेळ ही योग्य वेळ आहे. त्यानंतरची वेळ मध्यान्हापर्यंतची ही अवेळ आहे. मध्यान्हाची वेळ योग्य वेळ आहे आणि मध्यान्हानंतर दुसऱ्या दिवशी सूर्योदय होईपर्यंतची वेळ ही सुद्धा अवेळ आहे. अवेळी अन्न किंवा आहार सेवन करण्याने मन बेधुंद होते, मन मंद होते आणि त्यामुळे चिंतन करणे हे अवघड होते, मनुष्य चिंतन करू शकत नाही. अरहतांनी जीवितपर्यंत अवेळी अन्न आहार सेवन केलेला नाही. अरहतांच्या द्वारे उपदेशलेल्या या मार्गाचे अनुसरण करीत असताना मी सुद्धा आजचा पूर्ण दिवस आणि आजची पूर्ण रात्र अवेळी अन्न आहार सेवन करणार नाही, अशा प्रकारचे चिंतन 24 तास प्रत्येक क्षण तुमच्या मनामध्ये असेल तर मन हे निर्मळ असेल, मनामध्ये कोणत्याही प्रकारचा लोभ उत्पन्न होणार नाही, मोह उत्पन्न होणार नाही, आसक्ती उत्पन्न होणार नाही आणि त्यामुळे मन हे सतत आणि सतत विशुद्ध असेल. तो जो आनंद आहे, हे शील अनुभव करण्याचा, सदाचरण अनुभव करण्याचा जो आनंद आहे, भगवंतांनी म्हटले विशाखे, भौतिक सुखाच्या आनंदापेक्षा 16 पटीने अधिक आनंद हा मनाच्या प्रसन्नतेचा आनंद आहे, अष्टशील उपोसथ परिपूर्ण करण्याचा आनंद आहे. त्यानंतर जे सातवे शील आर्य श्रावकांनी दिलेल्या आर्य अष्टशील उपोसथामध्ये आहे ते म्हणजे अर्हतांनी जीवनभर कधी नाच गाणे केले नाही, अर्हतांनी जीवनभर कधी इतरांचे नाच गाणे पाहिले नाही, मनोरंजन केले नाही आणि इतरांच्या मनोरंजनात ते सहभागी झाले नाही. अर्हतांनी जीवनभर शरीराचे नैसर्गिक सौंदर्य वाढविण्यासाठी सौंदर्य प्रसाधनांचा किंवा कोणत्याही लेप किंवा तत्सम असलेल्या वस्तूंचा वापर केला नाही आणि म्हणून अर्हत हे शांत पदाला प्राप्त होतात. त्यांचे मन सदैव आणि सदैव स्थिर आहे.
अरहतांच्या द्वारे उपदेशलेला मार्ग मी आज ग्रहण करतो आहे, त्याचे अधिष्ठान करतो आहे आणि अरहतांच्या या मार्गाचे अधिष्ठान परिपूर्ण करत असताना मग मी सुद्धा आजचा पूर्ण दिवस आणि आजची पूर्ण रात्र मनोरंजनात्मक कोणतेही कृत्य करणार नाही किंवा शरीराचे नैसर्गिक सौंदर्य वाढविण्यासाठी अलंकार, आभूषणे किंवा कोणत्याही प्रकारच्या सौंदर्य प्रसाधनांचा वापर करणार नाही, ज्यामध्ये वेळ वाया जाईल, ज्यामध्ये मनात वेगवेगळ्या स्वरूपातील आसक्ती उत्पन्न होईल, मोह उत्पन्न होईल, ज्यामुळे मनामध्ये वेगवेगळ्या प्रकारे स्वतःबद्दल अहंकार उत्पन्न होईल आणि त्यामुळे मन पुन्हा पुन्हा मलिन होईल, मन अस्थिर होईल. अशा प्रकारे कोणतेही कर्म मी करणार नाही ज्यामुळे मन अस्थिर होईल, अशांत होईल किंवा मनामध्ये आसक्ती उत्पन्न होईल. सौंदर्याचा विचार करण्याने सौंदर्याप्रती आसक्ती उत्पन्न होते आणि जेव्हा जेव्हा मनुष्य हा आसक्तीत पडतो तेव्हा तेव्हा तो अशांत होतो, तेव्हा तेव्हा त्याचे मन हे मलिन होत असते. मलिन असलेल्या मनाला स्वच्छ करण्यासाठीच तुम्हा गृहस्थ आणि गृहिणींना आर्य श्रावकांनी दिलेले आर्य अष्टशील उपोसथ ग्रहण केले पाहिजे. आणि म्हणून अरहतांच्या द्वारे उपदिष्ट असलेल्या या मार्गाचे अनुसरण करत असताना आजचा पूर्ण दिवस आणि आजची पूर्ण रात्र मी सुद्धा अशा प्रकारे कोणत्याही प्रकारचे मनोरंजन स्वतः करणार नाही, इतरांना तशा प्रकारची प्रेरणा देणार नाही. कारण स्वतः मनोरंजन केले किंवा इतरांना मनोरंजन करण्याची प्रेरणा दिली तर दोन्ही प्रकारे मनात आसक्ती उत्पन्न होते. शरीराच्या सौंदर्याबद्दल मी विचार करणार नाही, कारण शरीराच्या सौंदर्यात अडकून पडल्यामुळे मन आसक्तीत लिप्त होते आणि आसक्ती मनाचा मळ आहे. जेव्हा की भगवंतांनी विशाखेला म्हटले की विशाखे, मनाला स्वच्छ करण्यासाठी आर्य श्रावकांनी दिलेले आर्य अष्टशील उपोसथ धारण केले पाहिजे. तुम्ही ज्या ज्या वेळेला आर्य अष्टशील उपोसथ धारण कराल त्या त्या वेळेला अशा प्रकारचे चिंतन कराल, अनुस्मरण कराल तर अधिकाधिक तुमचे आचरण विकसित होण्यासाठी तुम्हाला ते सोपस्कर ठरेल. शेवटचे शील अष्टशीलामध्ये आहे आणि ते म्हणजे अरहत जीवनभर कधीही उंच आणि महागड्या आसनावर बसत नाहीत किंवा विश्रांती करत नाही. अरहतांचे जीवितपर्यंतचे ते अधिष्ठान आहे की उंच आणि महागड्या आसनावर न बसणे, त्यावर विश्रांती न करणे. याप्रमाणे उंच आणि महागड्या आसनावर बसल्यानंतर किंवा विश्रांती केल्यानंतर मन मंद होते आणि मंद असलेल्या मनात चिंतन येऊ शकत नाही किंवा मंद असलेल्या मनाचा मनुष्य हा अनुस्मृती करू शकत नाही, भावना करू शकत नाही. उपाशी पोटी असेल तरी सुद्धा, अवेळी भोजन केलेले नसताना.